सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde हे रेतीबंदरच्या बेलापूरहून निघालेले आहेत आणि ते थेट आत्ता ठाण्यामध्ये पोहोचणार आहेत. याच्या आधी देखील त्यांनी ठाण्याच्या गल्ली कोपऱ्यांमध्ये जात प्रचार केला होता. याचं कारण असं आहे, जे भाजप किंवा थेट पंतप्रधान narendra modi हे अजितदादांच्या बाबतीत करतायत त्याच्यामुळे मुख्यमंत्री स्वतः सावध झालेत. बघा, दोन मतदारसंघ असे आहेत की ज्यांच्याकडे सगळ्यांचं अगदी बारीक लक्ष आहे आणि ते दोन मतदारसंघ प्रामुख्याने कोणते आहेत, तर एक ज्याच्याकडे देशाचं लक्ष आहे तो आहे baramati, कारण तिथून आम्हाला शरद पवारांना संपवायचंय असं चंद्रकांत पाटील म्हणाले. आणि त्यानंतर पंतप्रधान narendra modi यांनी तर जो भटकती आत्मा असा उल्लेख केला, त्यामुळे तो उल्लेख कोणाचा आहे याच्यावरून जे काही खूप जी तणातणी झाली किंवा जे काही घडलं त्यातून चार जूनला baramati त काय होणार आणि baramati मध्ये मतदानाचा टक्का घटलाय तो कोणाला तारक कोणाला मारक, या सगळ्या गोष्टींवर आपण या व्हिडिओमध्ये संक्षिप्त स्वरूपात चर्चा करणार आहोत. आणि त्यातही baramati मध्ये प्रचंड पैशांचं वाटप झालंय हे आता राज्यभरात याची कुजबूज आहे. ही कुजबूज होती पण ती थेट वाहिन्यांच्या कॅमेऱ्यासमोर आणि डिजिटल माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर येऊन ज्या माणसाने सांगितलंय त्यालाही या व्हिडिओमध्ये मी तुमच्या समोर आणणार आहे आणि ते दाखवणार आहे काय घडलं ते संक्षिप्त स्वरूपात. आपण baramati त काय घडलंय ते समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि baramati तच अजितदादांचा गेम होणार का हे देखील आपल्याला बघायचंय. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, काल आपण कोकण या किंवा रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघावरचा एक व्हिडिओ केला, त्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिला, कारण ती गोष्ट आतापर्यंत कुठेही प्रकाशात आली नव्हती. आता अशीच एक गोष्ट, कारण बघा रत्नागिरी सिंधुदुर्गकडेही म्हणजे जे टॉप टेन मतदारसंघ आहेत देशातले त्यापैकीचा तो एक होता आणि महाराष्ट्रातल्या पहिल्या पाच पैकीचा तो एक बहुचर्चित असा मतदारसंघ होता. आता देशातले जर आपण टॉप टेन मतदारसंघ काढले तर त्यामध्ये सर्वाधिक वरच्या क्रमांकावर आहे तो baramati चा मतदारसंघ. तिथून supriya sule निवडणूक लढत होत्या आणि sunetra pawar ज्या उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या सौभाग्यवती आहेत. आता sunetra pawar जिंकणार की supriya sule जिंकणार याच्यावरचा जो काही राडा सुरू झाला तर त्यानंतर हे सगळं कसं कसं रंगत गेलं हे बघा. महायुतीच्या बैठका सुरू झाल्या. महायुतीच्या नेत्यांची एक बैठक baramati त पार पडल्यानंतर चंद्रकांत पाटील असं म्हणाले होते, जे कोल्हापूरचे आहेत आणि कोल्हापूरमध्ये निवडून येऊ शकत नाहीत म्हणून ते कोथरूडमध्ये आले आणि तिथून फक्त पक्षश्रेष्ठींबरोबर त्यांचे संबंध आहेत आणि त्यामुळेच त्यांचा निभाव महाराष्ट्राच्या राजकारणात लागतोय अशी एक टीका केली जाते. ते चंद्रकांत पाटील असं म्हणाले की baramati तून आम्हाला शरद पवारांना संपवायचंय.
मित्र हो, मी शरद पवारांचा अंधभक्त नाही, मी राष्ट्रवादीचा समर्थक नाही, पण जो नेता साठ वर्ष काम करतोय त्याला त्याच्याच मातीतून, त्याच्याच भागातून, त्याच्याच गावातून आणि पंचक्रोशीतून संपवायचंय असा जर उल्लेख ज्याला स्वतःला आपल्या भागात निवडून येता येऊ शकत नाही अशा नेत्याने जर केला तर मतदार तितके सुज्ञ आहेत आणि जनता तितकी जागरूक आहे. हे झालं एक. दुसरी गोष्ट बघा, भाजपची ही जी नेते मंडळी आहेत ना, ही ऑक्सिजन पण मोजून घेतात आणि कार्बन डायऑक्साईड पण मोजून सोडतात. यांचं सगळं फिक्स असतं. मग कॅमेरा कुठून आला पाहिजे, आपण कुठे पायऱ्या उतरताना कुठला दांडा धरला पाहिजे, कुठे बघितलं पाहिजे, हे ज्यांचं सगळं ठरलेलं असतं कॅमेरासाठी, मीडियासाठी आणि लोकांसाठी. जिथे एकही माणूस नसतो टनेलमध्ये तिथे ही नेते मंडळी हात जोडून अभिवादन करतानाही आपल्याला अनेक वेळेला दिसली आहेत गेल्या दहा वर्षामध्ये. अशा नेत्यांकडून किंवा अशा पंतप्रधानांकडून भटकती आत्मा हा जो उल्लेख झाला, हा उल्लेख कोणालाही आवडला नाही. या उल्लेखाचे पडसाद हे baramati मध्ये सपशेल आपल्याला येताना दिसले. आता baramati मध्ये जे मतदारसंघ आहेत या मतदारसंघांमध्ये आणि baramati मध्ये झालेल्या मतदानाचा जर आपण विचार केला तर baramati मध्ये मतदार वाढलेत. बघा, मतदार जर आपण पाहिलं तर तिथे एक लाख अकरा हजार आठशे एकोणतीस मतदार वाढलेत. पण आणि baramati तच सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक मतदान झालेलं आहे. baramati हा जो मतदारसंघ आहे लोकसभेचा, त्यामध्ये जे मतदारसंघ येत आहेत विधानसभेचे त्यामध्ये काय काय आहे? इंदापूर आहे, तिथे किती मतदान झाले? सदुसष्ट पूर्णांक बारा. हो हो बरोबर, तेच जिथे दत्ता बारणेंनी आपल्याला किती भयंकर शिव्या येतात आणि आपण कसा सत्तेचा माज आल्यावर थयथयाट करू शकतो दाखवलं, तो मतदारसंघ इंदापूर, तिथे सदुसष्ट पूर्णांक बारा झालेलं आहे मतदान. दौंडमध्ये झालंय साठ पूर्णांक एकोणतीस, भोरमध्ये झालंय साठ पूर्णांक अकरा, पुरंदरमध्ये झालंय त्रेपन्न पूर्णांक शहाण्णव आणि खडकवासलामध्ये या दोन्ही मतदार म्हणजे ह्या या संपूर्ण मतदारसंघात जर फटका कुठे बसला असेल तर तो खडकवासलामध्ये बसला. एकावन्न पूर्णांक पंचावन्न इतकं मतदान तिथे झालेलं आहे. आता हा जो खडकवासला मतदारसंघ जो आहे हा भाजपला मतदान करणारा मतदारसंघ आहे, भाजपचा मतदारसंघ म्हणून तिथे त्याच्याकडे पाहिलं जातं, तिथे कमी मतदान झालेलं आहे. आता याचा अर्थ काय काढायचा तो आपण चार जूनला काढू. गेल्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये यंदा जर आपण baramati विधानसभेचा विचार केला तर तिथे दोन लाख साठ हजार चारशे साठ एवढी मतदारसंख्या वाढली आहे. पण हे सगळं होत असताना गेल्या वर गेल्या वेळच्या तुलनेमध्ये गेल्या वेळेला एकसष्ट पूर्णांक चौपन्न टक्के मतदान झालेलं होतं आणि या वेळेला मतदानाचा जो आकडा आहे तो एकोणसाठ पूर्णांक पन्नास टक्के इतका मतदानाचा आकडा आहे. आता या सगळ्या गोष्टी होत असताना baramati मध्ये जवळपास दीडशेच्या आसपास तक्रारी या निवडणूक आयोगाकडे गेलेल्या आहेत. तिथे रात्रभर बँक सुरू ठेवण्यात आली होती. आता मला इथे एक प्रश्न पडतोय की जर भाजपला अजितदादांना आपल्या बरोबर घ्यायचं होतं, भविष्यासाठी त्यांना आपल्या बरोबर सांभाळायचं होतं, तर ही वक्तव्य कशी केली जाऊ शकतात की भटकती आत्मा किंवा शरद पवारांना संपवायचंय. मित्र हो, मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो, ग्राउंड रिअलिटी समजून घेतल्यानंतर सांगतो, भाजपच्या मत म्हणजे राष्ट्रवादीच्या मतदारांना तर सोडाच, पण भाजपच्या अनेक सुज्ञ मतदारांना पण हे भटकती आत्मा आवडलेलं नाहीये. आता याच्यावर ajit pawar काय म्हणाले? ajit pawar त्या विधानाबद्दल प्रचंड दुःखी झाले होते, त्यांनाही ते आवडलं नाही. आता ते काय म्हणाले की वेळ मारून नेण्यासाठी की मी पंतप्रधानांना भेटलो की मी त्यांना विचारेन की तुम्ही भटकती आत्मा कोणाला म्हणाला होता. मला सांगा, narendra modi यांच्या समोर भाजपची अनेक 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 दुड्डाचार्य जे आहेत ते तोंड उघडत नाहीत, डोळ्याची पापणी लवू देत नाहीत, अत्यंत शांतपणे आणि स्थितप्रज्ञासारखे वागण्याचा ते प्रयत्न करतात. अशा पंतप्रधानांना ajit pawar हे खरंच या प्रश्नाचं उत्तर विचारू शकतील का? तितकी नैतिकता किंवा तितकं राजकीय धाडस हे अजित पवारांकडे आहे का? या सगळ्याचाच विचार करण्याची वेळ आलेली आहे. बघा, जर अजित पवारांना मदत करायची होती किंवा अजित पवारांना सुनेत्रा पवारांना विजयी करून बारामतीमध्ये एक वेगळा निर्णय आणायचा होता, तर या सगळ्या गोष्टी होत असताना खरंच ajit pawar भाजपला आपल्या बरोबर ठेवायचेत का, असा प्रश्न होण्या इतपत किंवा परिस्थिती येण्या इतपत सगळ्या गोष्टी होताना आपल्याला दिसलेल्या आहेत. अजित पवारांनी या मतदारसंघासाठी प्रचंड मेहनत घेतली. प्रचंड म्हणजे आजपर्यंत त्यांच्या राजकीय जवळपास जो काही त्यांचा चाळीस बेचाळीस वर्षाची कारकीर्द आहे, या कारकिर्दीतली सर्वाधिक मेहनत अजित पवारांनी सुनेत्रा पवारांसाठी घेतलेली आहे. बघा, याच्या आधी जेव्हा parth pawar पडले त्यावेळेला अजितदादांना खूप मोठा सेटबॅक बसला होता. आत्ता जो निकाल येईल त्या निकालानंतर अजितदादा यांची राजकीय कारकीर्द बनू शकते किंवा बिघडू शकते, इतकं ते सोपं आणि सुटसुटीत आहे. आता या सगळ्या गोष्टी होत असताना जे पैशाचं वाटप झालं असा आरोप कोणी केलाय? थेट शरद पवारांनी, म्हणजे दबक्या आवाजात वगैरे नाही, कॅमेऱ्यासमोर sharad pawar म्हणालेत की sharad pawar ज्या वेळेला एखाद्या स्वरूपात असा आरोप करतायत किंवा बोलतायत याचा अर्थ त्यांच्याकडे या संदर्भातले काही पुरावे आलेले आहेत, काही गोष्टी आलेल्या आहेत. आणि हे सगळं बघितल्यानंतर आता असं वाटायला लागलेलं आहे की अजितदादांचा गेमच भाजपला करायचा आहे का? कारण विधानसभेला बघा, हे सगळी निवडणूक जरी लोकसभेची असली तरी भाजप काय करतोय ते मित्र हो समजून घ्या. भाजप येणारी विधानसभा स्वतंत्र लढण्यासाठीची फिल्डिंग या निवडणुकीमध्ये करतोय आणि त्यामुळे अगदी पेण पनवेल असू द्या किंवा कोकणातला भाग असू द्या, baramati असू द्या किंवा विदर्भातला मतदारसंघ असू द्या, भाजपला आता या वेगवेगळ्या नेत्यांचं बॅगेज नको आहे आणि त्याची नांदी त्यांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बीज रोवून केलेली आहेत.
स्थानिक पातळीवरचे नेते आपल्यासाठी कसे उपयुक्त ठरतील आणि ते आपल्या पक्षात राहून एक एक आमदार कसा वाढवून येणारी विधानसभा जिंकू अशा पद्धतीचा हा सगळा रणनीतीचा भाग आहे. आणि त्यामुळे Baramati मध्ये अजितदादांना खरंच भाजपला मदत करायची होती की त्यांचा गेम करायचा होता असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती हाताबाहेर जाताना दिसलेली आहे. काय होईल ते चार जूनला आपल्याला कळणारच आहे. ही सगळी जी मतदान मतदान यंत्र जी आहेत ती तिथल्या एफ सी आयच्या गोडाऊनमध्ये अत्यंत कडेकोट बंदोबस्तामध्ये baramati मतदारसंघामध्ये ठेवण्यात आलेली आहेत. आणि त्यानंतर जी मतमोजणी होईल ही मतमोजणी एकतर अजितदादांच्या राजकीय भविष्याची आणि भवितव्याची गोष्ट स्पष्ट करणारी एक बाब असेल आणि त्याचबरोबर सुप्रिया आणि सुनेत्रा यांच्यामधला हा जो मुकाबला आहे हा मुकाबला जसं एकतर शरद पवारांना ते किती मोठे महानेता आहेत हे दाखवणार असेल आणि ajit pawar खरंच भाजपला कामाचे आहेत की बिनकामाचे आहेत हे देखील सांगणार असेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, अजितदादा पवार यांचा राजकीय गेम भाजपला करायचा होता का? हे मी इतक्यासाठीच विचारतोय, पंतप्रधानांचं विधान आणि त्याआधी चंद्रकांत पाटलांचं विधान ही इतकी महत्वाची नेते मंडळी पवार कुटुंबाबद्दल किंवा पवारांच्या राजकारणाबद्दल असा का विचार करतात? अजितदादा पवार जर जिंकले तर ते हिरो असतील, पण जर समजा एखादा निर्णय त्यांच्या इच्छेविरुद्ध आला तर अजितदादांची स्थिती महाराष्ट्राच्या राजकारणात कशी असेल? आपण आपलं जे मत आहे ते किंवा आपल्याला जे काही आपली प्रतिक्रिया आहे ती आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आपण ज्या प्रतिक्रिया द्याल त्यावर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. हा व्हिडिओ मित्र आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मला वाटतंय, असं मी गृहीत धरतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणात वावरताना आणि काम करताना कुणीच आपला मित्र नाहीये अशा भावनेनं, पण कुणीच आपला शत्रूही नाहीये, त्यामुळे तटस्थतेचं व्रत घेत आम्ही आपल्यापर्यंत हे असे अनेक व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. आपण आमच्या प्रयत्नांना नक्की साथ द्याल ही आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. आपण पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.